पूर्वतयारी आपण चालू केलेली आहे. आज आपण बागेतील बेड दोन्ही बाजूनी 4-4 बोटं असं बळीरामच्या साहाय्याने कट करून घेत आहोत. आणि त्याच्यानंतर आपण दोन्ही बेड दोन्ही बाजूनी कट केल्यानंतर मध्ये कोऱ्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित नाळ केल्यासारखी करून त्यामध्ये शेणखत आणि सोयाबीनचा <coughs> भुसा भरणार आहोत. आपण गेल्या वर्षी भरलेला हा बेड दोन्ही बाजूनी बरोबर 4-4 बोटाची साईज ठेवून आपण बेड कट करत आहोत. जास्त मुळी पण तुटत नाही, आपण बघू शकता. आणि याच्यानंतर आपण ड्रीप बाजूला सारून यामध्ये असं कोऱ्यानं दोन्ही बाजूला बेड फाकवून यामध्ये आपण शेणखत भरणार आहोत. बेडवर ट्रॅक्टरचं एक एकडल्या साईडचं चाक हे करून आपण एका बाजूला बळीराम लावून बेड फोडून घेत आहोत. बेडच्या दोन्ही बाजूने आपण असं बेड फोडून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने बेड पडल्यावर मुळी पण कमी प्रमाणात तुटत आहे.
आणि याच्यानंतर आपण त्यामध्ये ड्रीप बाजूला करून खोऱ्याने असा बेड दोन्ही बाजूला असा फकवून त्यामध्ये आपण गावखत भरणार आहोत आणि त्याच्यावर सोयाबीनचे बुसकट टाकणार आहोत. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूने आपण आज बेड फोडून घ्यायला चालू केलेला आहे. आपण या बेडमध्ये गेल्या वर्षी पण आपण शेणखत भरलेलं होतं. यावर्षी बागावर लोड भरपूर असल्यामुळं यावर्षी पण आपण शेणखत आणि सोयाबीनचे बुसकट आधी शेणखत टाकून त्याच्यावर आपण सोयाबीनचे बुसकट टाकणार आहोत. उचल उचल जरा.
अंतर कमी आहे बेडवर, मागे घे रिवर्स. बास कर. उचल.